लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद वकील संघाचे एक दिवसीय काम बंद आंदोलन संपन्न. उमरखेड अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय हा निर्णय रद्द करण्याची मागणी. पुसद येथील सत्र न्यायालयाचे कार्यक्षेत्र तोडून उमरखेडला सत्र न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मात्र पक्षकारांच्या हितासाठी व हक्कासाठी हे कार्यक्षेत्र तोडू नये ही मागणी घेऊन पुसद वकील संघाने सोमवारी येथील न्याय मंदिरासमोर ठिय्या मारून एक दिवसीय न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणी पुसद वकील संघातर्फे उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश तथा यवतमाळचे पालक न्यायाधीश विनय जोशी, मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश एस व्ही हंडे, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट पारिजात पांडे, आमदार निलय नाईक, आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा, आमदार इंद्रनील नाईक आदींना निवेदन देत पुसद सत्र न्यायालयाचे तुकडे करू नयेत अशी मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की पुसद वकील संघाला जवळपास शंभर वर्षाचा इतिहास असून तो जिल्ह्यात सर्वात जुना व प्रतिष्ठित संघ आहे. मात्र शासनाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून पुसद येथील दिवाणी न्यायाधीश, वरिष्ठ स्तर न्यायालय व अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आदी न्यायालय उमरखेड येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाला पुसद वकील संघाने तीव्र विरोध केला असून या संदर्भात एक दिवसीय कामबंद आंदोलन सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केला आहे. हा निर्णय रद्द न झाल्यास यापुढे कठोर निर्णय घेण्यात येईल असे advocate Shri Mane, advocate Shri Bhandari, advocate Ramesh Patil, advocate Adhav madam, advocate Archana More इत्यादींनी बोलताना सांगितलं.
सुद्धा पदी आणि विधिवत आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि तुम्हाला असं काय वाटते की तुम्ही राज अ, या- राजकीय जे वजन आहे या ठिकाणी कमी पडलं का? आणि या ठिकाणी आपल्याच या अ, पुसद न्यायालयामध्ये गोवा अँड बार काउन्सिलचे जे अध्यक्ष होते ते सुद्धा या ठिकाणी यजमानपद लाभलेलं आहे. एवढ्या या गोष्टी पॉझिटिव्ह असताना सुद्धा तुमचं न्यायालय तिकडे हलवण्यात येतं, कुठे कमी पडताय आपण?
ही बऱ्याच ठिकाणी कमी पडत आहे. अशातला काही भाग नाही. आम्ही फक्त तीव्रता आणलेली नाही आंदोलनाला. आज पहिल्यांदा सुरू केलेलं आहे हे आंदोलन. आमचं तीव्र आंदोलन राहील यापुढे. आज फक्त एक पहिला दिवस आहे. शासनाला त्याच्याबद्दल विनंती केलेली आहे, मार्गदर्शन आपलं निवेदनं दिलेले आहेत. कारण पुसद फक्त आता तीन तालुके या ठिकाणी अटॅच होते, महागाव, उमरखेड आणि पुसद. परंतु दोन तालुके तुटले आहे आणि पुसद यासारख्या ठिकाणी फक्त एकच तालुका आहे. याच्यातले बरेचसे गावं तुटलेले आहेत, तिकडे गेलेले आहेत. त्याच्यामुळे पुसदच्या वक- अं, वकिलांनाही त्रास आहे, त्याच प्रकारे अं, पक्षकारांना सुद्धा अतिशय जास्त त्रास आहे. त्या गोष्टी त्यांना पुसदला येणे, वकिलाला घेऊन जाणे, या सगळ्या बाबीचा त्रास हा जनतेला सगळ्यात जास्त आहे.
नमस्कार, ॲडव्होकेट सविता आराम. आजचं हा हे जे आंदोलन आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे आंदोलन जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि ज्या मागण्या आम्ही केलेल्या ह्या सुद्धा रास्त आहे. आमचा अधिकार आम्ही मागत आहोत, लोकांना भीक मागत नाही आहोत. फक्त आमचा अधिकार आहे की जे आमचं आहे ते आम्हाला द्या. आणि ही लढाई ही आमच्या एकट्याची नाही तर आमच्या सगळ्या वकील बांधवांची आहे आणि या लढाईमध्ये आम्ही सगळे सहभागी होणार आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत ही लढाई तशीच चालू राहणार आहे.
सर, अ, इथून एक तर सत्र जिल्हा न्या- न्या- न्यायालय जर उमरखेडला गेले तर लेडीजला अतोनात नुकसान होणार आहे का सर? कारण की सर, आम्हाला घर, अ, मुलं बाळं सगळं सांभाळून इथे येणं आहे आणि इथं आम्ही वीस मिनिटात पोहोचतो, पण आम्हाला जर हेच कामकाज जर अ, उमरखेडला जाऊन अ, करायचं म्हणलं तर आम्हाला एक घंटा एक्स्ट्रा द्यावं लागेल. त्या त्यासाठी सर हे आमचं आंदोलन आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण एक महिला अ, विधितज्ञ म्हणून त्यांचे जे जरी या ठिकाणी ॲडव्होकेट असल्या तरी ज्या कौटुंबिक समस्या आहेत त्या करूनच सर्व कराव्या लागतात.
इकडे घे राजू भाऊ.
या ठिकाणी दुसऱ्या अ, ताई आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार. काय म्हणतात ताई आजच्या या निवेदनावर?
हॅलो, मी ॲडव्होकेट अर्चना मोरे बोलत आहे. हे बघा, हे जे आज आम्ही आंदोलन जे आंदोलनाचा जो इशारा दिलेला आहे सरकारला, जर सरकारने जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देत आहे. आणि हे जे आहे आम्ही आंदोलन केले ते आमच्या स्वतःच्या फायद्याचं नसून पक्षकाराच्या सुद्धा फायद्याचं आहे. आणि किती अंतर कापावं लागते, ऐंशी ऐंशी किलोमीटर जावं लागते उमरखेडसाठी. इकडच्या उमरखेडच्या लोकांना, काळी दौलत महागाव जे आहे तालुका, तिथल्या लोकांना सुद्धा खूप लांब जावं लागते. म्हणून सरकारने आमच्या ज्या मागण्या आहे ते लवकरात.
जनतेवर सुद्धा अन्याय झाला, त्या अन्यायाच्या विरोधामध्ये हे आम्ही आंदोलन आंदोलन सुरू केलेलं आहे. एका कोर्टातून दुसरं कोर्ट निर्माण करत असताना ज्या ठिकाणी तुम्हाला नवीन कोर्ट निर्माण करावं लागते त्यासाठी शासनानं काही नॉर्म्स ठरवलेले आहेत आणि ते नॉर्म्स जर अवेलेबल असतील, एक्झिस्ट असतील तरच तिथं कोर्ट हस्तांतरित करता येते. परंतु पुसदवरून जे उमरखेडला कोर्ट गेला आहे किंवा जाणार आहे त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही आहे. एका कोंबड्याच्या घरामध्ये एका कोंबड्याच्या घरामध्ये वकिलाला आणि जजेसला डांबून न्याय देऊ शकणार आहे का? देऊ शकत नाही. तिथं बिल्डिंग नाही आहे, तिथं वकिलाला बसण्याची व्यवस्था नाही आहे, तिथं जजेसला बसण्यासाठी चेंबर नाही आहे आणि कुठलीही व्यवस्था नसताना फक्त राजकारणाच्या फायद्यासाठी पुसदवरून उमरखेडला कोर्ट नेण्याचा जो घाट घातला आहे तो त्यांनी तो अतिशय चुकीचा आणि अन्यायकारक आहे.
आप- तुमचा पुसदचा जो वकील
त्यांनी
शंकर मागे आहे थोडं.
संघ आहे अत्यंत या ठिकाणी सिनियर आहे, ज्येष्ठ आहे आणि पुसद हे जिल्ह्याचं ठिकाण आहे परंतु घोषित नाही. परंतु इथलचा जो अ, पुसद जो शहर आहे या ठिकाणी जिल्हा ठिकाण असताना जसे की महागाव असेल, उमरखेड असेल, या ठिकाणचे जे काही पक्षकार आहे या पुसदच्या न्यायालयामध्ये येतात आणि एवढं मोठं या ठिकाणी भव्य वास्तू असताना या ठिकाणचं जे तुमचं न्यायालय आहे या ठिकाणी बऱ्याच बाजू या ठिकाणी मांडून निर्णय दिलेले आहेत. या ठिकाणची एवढी मोठी वास्तू असताना सुद्धा उमरखेडला हलवण्याचं कारण काय, यावर आपण प्रतिक्रिया द्या.
सांगितलं ना, राजकारणाचा बळी आहे.
तिथले जे राजकारणी आहेत त्या राजकारण्यांनी आपला जो शासनामध्ये काही जो दब दबदबा आहे त्याचा गैरफायदा घेऊन काही लोक काही वकील लोकांना खुश करण्यासाठी हे तिथली तिथलं कोर्ट तिकडे नेलेलं आहे, दुसरं काहीही नाही. आम्ही त्या दिवशी हायकोर्टातल्या वकिलाला म्हणजे साहेबाला भेटलो आणि त्यांना सुद्धा आम्ही हाच प्रश्न केला की तुम्ही ज्या नॉर्म्सच्या आधारे कोर्ट नेत आहे हे नॉर्म्स त्यांनी पूर्ण केले का? तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांनी कुठलेही नॉर्म्स पूर्ण केलेले नाही. ज्या एका भंगार बिल्डिंगमध्ये ते न्यायला लागले त्या बिल्डिंगचं आत्ताचं आयुष्य शंभर वर्षापेक्षा जास्त आहे. कुठल्याही बिल्डिंगचं आयुष्य पन्नास ते साठ वर्षाचं असते, म्हणजे ती बिल्डिंग कोणत्याही क्षणी पडू शकते. तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये नेऊन कोर्ट नेऊन जजेसला वकिलाला पक्षकारांचा काय बळी घेणार आहात का? याचा कुठं
अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश उमरखेडला हलवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. यापूर्वी सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन हे सुद्धा पुसदवरून उमरखेडला नेण्यात आलेलं आहे. जेव्हाच आम्हाला ही माहिती मिळाली तेव्हाच आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आंदोलन सुरू करण्याच्या अगोदर आम्ही आमचे जे पालक न्यायाधीश आहेत यांना नागपूरला जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सविस्तर जे काही आमच्या मागण्या आहेत किंवा आमचं मत आहे त्या ठिकाणी मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले इथले जे तिन्ही आमदार आहेत, तर निलय भाऊ असतील, त्याच्यानंतर वजाहत मिर्झा असतील, त्याच्यानंतर इंद्रनील नाईक असतील, या तिघांशी आमची भेट झाली, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सुद्धा विनंती केली की आम्ही आमचं जे आंदोलन आहे हे कोर्टाचं जे न्याय न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रियेत आमचं आमची लढाई सुरू आहे, परंतु शासन दरबारी हे न्यायालय उमरखेडला जाता कामा नये याकरिता प्रयत्न करा. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, ते प्रयत्न करतील. ज्यावेळेस पुसदवरून उमरखेडला न्यायालय हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या असताना सर्वात महत्त्वाची बाब जी आहे ती पुसद न्यायालयाचा ठराव पाहिजे. ती पुसदवरून उमरखेडला जर न्यायालय न्याय न्यायचं असेल तर त्याकरिता पुसदच्या वकील संघाची न्या ना हरकत पाहिजे, परंतु अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा आमचा ठराव नाही, आमची ना हरकत नाही आणि त्याकरिता आमचा विरोध आहे. आणि हे आज ज्या पहिल्या दिवसाचं आंदोलन आहे हे आंदोलन आम्ही आता सुरू केलेलं आहे आणि आजचं हे आंदोलन संपल्यानंतर आमच्या बारची सभा घेऊ, आम्ही सभा घेऊन पुढची जी भूमिका आहे ते स्पष्ट करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुसद जो तालुका आहे हा पुसद जुना तालुका होता. पुसद जुन्या तालुक्यातून उमरखेड तालुक्याची तालुक्याची निर्मिती झाली, उमरखेड तालुक्यातून महागाव तालुक्याची निर्मिती झाली आणि ज्यावेळेस जे एम सीचं कोर्ट होतं उमरखेडला गेलं, त्याच्यानंतर महागावला सुरू झालं. या बाबतीत आमची कुठल्या प्रकारची हरकत नव्हती, परंतु आता जे एडीजेचं कोर्ट उमरखेडला जाणार आहे याकरता पुसद वकील संघाचा केवळ विरोध नाही, तीव्र विरोध आहे आणि ते कोर्ट जाऊ नये याकरता आम्हाला कुठल्याही प्रकारचं आंदोलन छेडायचं असेल किंवा कुठल्या कुठल्याही प्रकारचं शेवटचं टोकाचं पाऊल उचलायचं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.